शिवरायांचे शिल्प कोसळण्यास जबाबदार कोण या विषयावर आपल्याला भाष्य करायचं आहे. सरकार कुणाचं आहे किंवा काय आहे यापेक्षा ही या घटनेला जबाबदार कोण या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. भारताला महान असा इतिहास लाभलेला आहे. अनेक वीर पुरुषांची गाथा ही जाज्वल्य इतिहासानं भरलेली आहे आणि त्यातलं एक अग्रगण्य नाव म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. महाराष्ट्राचं तर ते आराध्य दैवत, महाराष्ट्राची ती अस्मिता, महाराष्ट्राचा तर तो मानबिंदू. नुसतं नाव जरी उच्चारलं तरी बहुस्फूर्तता, मुठ्या आवळल्या जातात, अंगातील रक्त सळसळतं आणि शिवराय म्हणजे ऊर्जास्त्रोत. त्यांच्या कहाण्या ऐकल्या तर असा एक तेज तर्रार जोश हा प्रत्येकाला येतो. आणि अशा या राजानं 300-350 वर्षापूर्वी अनेक गडकिल्ल्यांच्या तटबंदी निर्माण केल्या, अनेक किल्ले उभारले, आजही ते अभेद्य आहेत. ऊन, वारा, पाऊस याचा कोणताही परिणाम त्यांच्यावर होत नाही. सिंधुदुर्गमधील मालवणच्या राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण 4 डिसेंबर 2023 रोजी नौदल दिनाच्या औचित्यावर झालं. त्या दिवशी फार मोठा गाजावाजा झाला. नौदलानं त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं <clears throat> जी प्रतिकृती आहे ती प्रतिकृती त्या ठिकाणी स्वीकारली आणि त्यामुळं आम्ही शिवरायांना मोठं केलं की काय अशा कल्पना या ठिकाणी काहींना वाखाणल्या. मात्र हे शिल्प अवघ्या 8 महिन्यात कोसळलं. हे अत्यंत दुर्दैवी आणि मस्तकात तिरीक आणणारी बाब आहे. प्रत्येक शिवप्रेमीला या ठिकाणी धक्का पोहोचवणारी ही बाब आहे. कारण हे शिवशिल्प कोसळलंच कसं हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. <clears throat> Chhatrapati शिवरायांचे वारस शिवराज संभाजीराजे यांनी 12 डिसेंबर 2023ला म्हणजे अनावरणाच्या 8व्या दिवशी या ठिकाणी पंतप्रधानांना पत्र लिहिलं आणि त्यात त्याने सांगितलं की हे जे उभारलेलं शिल्प आहे हे शिल्पकलेच्या मापदंडात बसत नाही. कित्येक आधुनिक साधनं उपलब्ध आहेत आपल्याकडं की या शिल्पाची घडण प्रभावी आणि रेखीव दिसत नाही. अत्यंत कमी वेळात आणि घाई गडबडीत या शिल्पाचं काम केल्याचं दिसतंय. मूर्तीच्या अनेक भागात कमतरता दिसून येत आहेत. मूर्तीचे हात, पाय, चेहरा यामध्ये प्रमाणबद्धता दिसत नाही. हे शिल्प कायमस्वरूपी आहे की केवळ आपल्या हस्ते अनावरण करायचं आहे यासाठी तात्पुरतं बसवलं आहे आणि यासाठी या ठिकाणी एक चांगलं शिल्प बसवलं जाणार आहे काय याचा उलगडा होत नाही. अशा प्रकारचं पत्र हे युवराज छत्रपती संभाजी महाराजांनी पंतप्रधानांना लिहिलं होतं. आणि त्याचबरोबर <coughs> इतिहासाचे जाणकार इतिहासतज्ज्ञ इंद्रजित सावंतांनी देखील अशाच आशयाचं या ठिकाणी पोस्ट केली होती की या वास्तूमध्ये शिवराय हे हुबेहूब दिसत नाहीत, अशा प्रकारचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि ही घाई गडबड आहे असंही त्यांनी म्हटलं होतं. आणि 20 ऑक्टोबर 2024ला सार्वजनिक बांधकाम विभागानं उपविभाग मालवणनं हे कमांडरला एक पत्र लिहिलं नौदलाच्या आणि कोस्टल झोनच्या, आणि त्यांनी असं सांगितलं की जून महिन्यात शिल्पकार आपटेने त्याची डागडुजी केलेली आहे, परंतु सद्यस्थितीत पुतळ्याचे जॉईंट्स आपण नटबोल्टचा जो वापर केला जात आहे तर ते नटबोल्ट आता पावसामुळं आणि समुद्र किनाऱ्यातील खाऱ्या वाऱ्यामुळं त्यांना गंज पकडलेला आहे, त्यामुळं पुतळा विद्रूप दिसत आहे. हे 20 ऑगस्टला त्यांनी सांगितलं. आणि पर्यटकांनी नाराजी व्यक्त देखील केलेली आहे. आपल्या स्तरावरून संबंधित शिल्पकार यांना आदेश देऊन कायमस्वरूपी उपाययोजना करावी. म्हणजे जूनपूर्वीच ह्या जयवंत आपटेनं त्याचं डागडुजी केली असं या पत्रात दिसून येतं आहे. आणि 350 वर्षापूर्वीचे 375 वर्षापूर्वी उभारलेला किल्ले सिंधुदुर्ग हा भर समुद्रात वादळ, वारा, लाटा हा सहन करीत आजही उभा आहे. गिरगावच्या चौपाटीवर समुद्राच्या शेजारी लोकमान्य टिळकाचं स्मारक आज 1933ला निर्माण केलं आहे, ते आजही ठाम आहे. प्रतापगडावर देखील 1957मध्ये छत्रपती शिवरायांचा पुतळा हा जशाचा तसा त्या ठिकाणी आहे. मग <clears throat> या शिल्प हे का कोसळलं हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. या शिल्प कोसळल्याप्रकरणी 26 ऑगस्टला मालवण पोलीस स्टेशनमध्ये सहाय्यक अभियंता सार्वजनिक बांधकाम उपविभाग मालवण यांच्या तक्रारीवरून शिल्पकार जयदेव आपटे आणि चेतन पाटील यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि या निमित्तानं काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. परंतु आपण काही प्रतिक्रिया पाहू. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी सांगितलं की ताशी 45 किलोमीटर वेगानं वारे वाहत होते आणि हा पुतळा नौदलानं उभारला आहे. म्हणजे आपल्यावर आलेली जबाबदारी त्यांनी नौदलावर ढकलून दिलेली आहे. नौदलानं सांगितलं का असं का घिसडघाईतच पुतळा करा म्हणून. नौदलाचं काय शौर्य आहे, काय अफाट गाथा आहे, काय अफाट पराक्रम आहे. INS Vikrant काय कल्पना करू शकत नाही आपण. आणि ताशी 45 या वेगाला हा पुतळा का दाद देत नाही हाही प्रश्न आहे. का यापेक्षाही जास्त वेगानं वारं वाहणार आहे? म्हणजे ही खेदजनक बाब या ठिकाणी म्हणावी लागेल. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी सुद्धा असं म्हटलं की पुतळ्यामध्ये जे स्टील वापरलं आहे त्याला समुद्राच्या खाऱ्या हवेमुळे जंग किंवा गंज चढलेला आहे असं म्हटलं होतं. आणि उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा म्हटलं की ही घटना दुर्दैवी आहे आणि त्याचं राजकारण करू नये. आपल्या मुख्यमंत्र्याला आणि फडणवीस साहेबांना यावर राजकारणच दिसतंय, कारण बदलापूरमध्ये ज्या 3 वर्ष 10 महिन्याच्या चिमुकलीवर आणि 6 वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार झाला तर त्यांना जो उत्स्फूर्त लोकांचा उद्रेक झाला तर त्यांनासुद्धा त्यांनी राजकारण म्हटलं, हे खेदानं नमूद करावे लागेल. आणि सगळ्यात गंभीर घटना म्हणजे अकलेचे तारे तोडणे असं म्हणता येईल तर ते नामदार दीपक केसरकरांचं वक्तव्य. ते असं म्हणतात की हा अपघात नसून आणखी उंच पुतळा बांधण्याची संधी आहे. पहा, म्हणजे डोक्याला एक तिडीक निर्माण करणारं हे वक्तव्य आहे. हा पुतळा कोणाच्या चुकीमुळे कोसळला नाही असं ते म्हणतात पुढे, तर हा अपघात असल्याचा दावा ते करतात आणि एवढ्यावर ते थांबत नाहीत, कारण ते दीपक केसरकर साहेब कसले, तर वाईटातून चांगलं करण्याची संधी, म्हणजे हे काय चांगलं घडलं की काय असं दुर्दैवी विधान एका मंत्र्याच्या तोंडून यावं हे गंभीर आहे. आणि पुन्हा पुढं असं म्हटलं की पुतळा घाईघाईत उभारण्याची अप्रत्यक्ष कबुलीच त्यांनी दिलेली आहे आणि नौदलावर त्यांनी याचं खापर फुटलंय आणि आता आणखी 100 फुटाचा भव्य दिव्य पुतळा उभारला जाईल असं म्हटलेलं आहे. म्हणजे 100 फुटाचा उभारला जाईल, परंतु हा उभारला हे काय होतं हाही प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. तर शिल्पकार <coughs> भगवान रामपुरे असं म्हणतात की हे शिल्प निर्माण करते वेळेस टेंडर काढलं जातं आणि सर्वात कमी ज्याचं कोटेशन आहे त्याला टेंडर दिलं जातं. त्यामुळं अनुभवी कलावंत या लोकांना हे काम मिळत नाही, ते योग्य भाव लावतात आणि त्यांना ते परवडत नाही, त्यामुळे ते त्यांना मिळत नाही आणि नको त्या माणसाला काम दिलं जातं. हां, आणि सिस्टीममध्ये असे काही सोर्सेस आहेत, ते आणखी गंभीर आरोप हे शिल्पकार भगवान रामपुरे करतात की सिस्टीममध्ये असे काही सोर्सेस आहेत की वशिलेबाजीने मर्जीतील माणसाला काम दिलं जातं आणि तेव्हा 15 फुटापेक्षा जास्त फुटाचा पुतळा उभारायचा असतो, त्याबरोबर शिल्पकाराबरोबर अभियंत्याची सुद्धा तेवढीच जबाबदारी असते, कारण जेवढी उंची तेवढा मजबूत पाया, तेवढा भक्कम पाया असला पाहिजे. आणि त्याचबरोबर ती जमीन, हवा, पाणी, वारा सगळ्या गोष्टीचा विचार या ठिकाणी केला पाहिजे. मुरुम कसा आहे, खडक कुठल्या प्रकारचा आहे, पाणी काय प्रभाव करतं, हवामान कसं आहे, या सगळ्या गोष्टीचा विचार केला जातो. अगदी भूकंप झाला तर काय केलं जातं, अगदी 500 वर्ष कसं टिकेल याचा विचार या ठिकाणी केला जातो. आणि एक 24 वर्षाचा मुलगा आणि रातोरात 3D प्रिंटद्वारे तो त्या ठिकाणी प्रिंट काढतो आणि पुतळा उभा करतो, 3 महिन्यात पुतळा तयार करतो आणि बाकीची जोडाजोडी होती. ही गंभीर बाब या ठिकाणी आहे आणि त्यामुळं काही प्रश्न या निमित्ताने निर्माण होतात की 5 टन पेलण्याची क्षमता वजन त्या धातूमध्ये होती का? धातूची जाडी, मटेरियल याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालं आहे का? केवळ 15 दिवसात पुतळ्याचं धातुकाम पूर्ण करणं गुणवत्तेशी तडजोड नाही का? वाऱ्याची दिशा आणि वेगाबाबत तांत्रिक अभ्यास का केला गेला नाही? संपूर्ण कामाच्या गुणवत्तेची तपासणी का केली नाही? पुतळा उभारणीनंतर 8 महिन्यात किती वेळा तपासणी झाली? असे अनेक प्रश्न या निमित्तानं समोर येतात. आणि सगळ्यात गंभीर बाब म्हणजे <coughs> एवढी घाई का, हा प्रश्न आहे. आपण पाहतो अनेक ठिकाणी पुतळे उभारले जातात, 3-3 5-5 वर्ष त्यांना परमिशन्स मिळत नाहीत. एका विभागाची परमिशन्स नसते. महसूल विभाग आहे, पोलीस विभाग आहे, कला संचालनालय आहे. पुतळा उभारल्यानंतर त्याची मान्यता कला संचालनालयाची असते किंवा आणखी इतर गोष्टी यामध्ये तपासल्या जातात. आणि इथं मात्र रात्रीतून हा पुतळा <coughs> उभा केला जातोय. हे अत्यंत खेदजनक बाब आहे. फक्त भावनिक करायचं, मतदान घ्यायचे, सत्ता मिळवायची आणि लोकांना पुन्हा जैसे ते ठेवायचं. कारण 2014ला पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते अरबी समुद्रातील शिवस्मारकाचं उद्घाटन झालं. जानेवारी 19मध्ये त्याला सर्वोच्च न्यायालयाची स्थगिती मिळाली. अद्यापही ती स्थगिती सरकारला उठवता आली नाही. म्हणजे फक्त भावनेचं राजकारण केलं जातं. हे अत्यंत गंभीर आहे आणि याला जबाबदार कोण, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण.